नमस्कार मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना तर आज मी बनवलेत बघा गोड शंकरपाळे आणि जर कुणाला शंकरपाळ्या बनवायचे असेल ना तर अशा पद्धतीने बनवा खूप लेअर्स येतात आणि एकदम खुसखुशीत होतात तसं पण आता गौरी गणपतीचा सण येतोय तर अशा शंकरपाळ्या एकदा बनवून पहा तुम्ही कशा वाटतात तुम्हाला बघा तर शंकरपाळे आहेत आपल्याला त्याच्यासाठी इथे एक ग्लास पाणी घेतले बघा हे तूप घेतले अमूल तुपे तर आता हे तुपे ना गरम पाण्यात जरा हे करून घेते तर तूप अस विरगळत आहे बर का तरी तर पातीला ठेवले बघा तर हे एक ग्लास पाणी होते त्याच्यात ही एक ग्लास साखर जर गोड करायचे असेल ना थोडेसे साखर जास्त घ्यायची जा। गोड करायचे दादा तर इथं साखर लागली ना ग्लासला ओरला होता ना ग्लास पाणी घेतल्यामुळे त्याच्यात तर साखर पाणी टाकले बघा आणि तूप एवढं तूप राहिलेवर का ते हिवायचं तर आपण टाकून घेऊ आठवणी तर एक ग्लास तूप साखर आहे ना पूर्ण विरगळून द्यायचे साखर पूर्ण विरगळलेलीवर का आता याला आहे ना थंड होऊन द्यायचं गॅस बंद करते किलो मैदा घेतलेला आहे आणि मिश्रण जे आपण केलं होतं ना ते एकदम थंड झाले तर आता हे घेऊ आपण मग गोड मला देते सगळं अरे बाबा तुलाच मला काय सगळं तर जेवढं लागेल तेवढं हे पाणी ना मी याच्यामध्ये ओतून घेते आणि हळूहळू असं हे पीठ आहे ना मिक्स करते त्याच्यामध्ये तर असंच थोडं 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 करून आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे तर सगळं तू पण ते ओतून घेतलंय आता काय नाही राहिलं तर एका किलो ना बरोबर केवढं आहे ना बाजूत चांगला घंट गोळा म्हणून आहे तर बनवायला सुरुवात केलेली आहे इथे मी ना चपाती एवढं आहे का हे घेतलं होतं आणि बघ लाटून घेतलंय तर आता कापायचे तर अशा पद्धतीने बघा कापून घेतल्यात तेल तापायला ठेवले याच्या अगोदर ना नमकीन ते त्या घेतलेले तर मग अशी तिलख्या कापल्या आता बघा मी अशा कापले पण तसे छान वाटतं रोशनला अशा तेलक्या वगैरे चांगले वाटतात चला आता तेल टाकले आपण तळून घेऊ आता शंकरपाळे ሰለት መስተለየ ሰለት

खुशखुशीत म्हणाल तर सांगायलाच नको बऱ्या मस्त ना तेलकट नाही काय नाही चला आता लास्ट राहिलेत आपले ह्या झालं शंकरपाळी तर बघा तेल पण एवढं नाही लागलं आणि शंकरपाळी त्यालात फसली पण नाही काय नाही वेरघळली पण नाही बघा त्याला मध्ये ते थोडाफार चुरा असतो थो तो चुरा पडलेला आहे पद्धतीने आहे ना शंकरपाळ्या खर तर तिकच नंबर शंकरपाळी होणार आणि एकदम तशा झाल्यात बरं ना आणि एकदम सॉफ्ट झालेत बघा खुशखुशीत झालेले ते एकदम तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा काही किलोचे शंकरपाळ आहेत एवढ्या झाल्यात बघा